Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील वळसंग येथील ग्रामदैवत श्री केंचराया मंदिर येथील मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार कमानचे काम अनेक वर्षापासून रखडलेले होते व नव्याने अपेक्षित विविध विकास कामासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे वळसंग व परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार निधी उपलब्धतेसाठी पाठपुरावा केला होता. त्यानुसार जत तालुक्यातील वळसंग येथील केंचराया देवस्थान बांधकामासाठी 20 लाख रुपयांचा निधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे वळसंग परिसरातील नागरिकांकडून व वळसंग गावकऱ्यांच्या वतीने अभिनंदन व कौतुकाचा वर्षाव होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.